चला तर मंडळी, आज करायला घेतली होती किचनची साफसफाई. साफसफाई करायला ना एवढा रोजच्या कामामुळं आपल्याला एवढं सगळं काही स्वच्छ करायला काही वेळ भेटतच नसतो. म्हणून म्हटलं आज जरा टाईम भेटला होता म्हणून साफसफाई करून घ्यावी किचनची. आणि घरात काही कार्य असलं किंवा कोणतं तरी कार्यक्रम वगैरे असला तर साफसफाई तर करावीच लागते ना मंडळी. म्हणून म्हटलं आज घ्यावं किचन स्वच्छ करून. श्लोकला आणि ओवीला हाताखाली घेऊन मी तर किचन स्वच्छ करायचं कामाला सुरुवात केली होती. आणि सतत स्वच्छ केलं तरच घर चांगलं वाटतं, नाहीतर एवढं घाण होतं ना की काय विचारू नका. आणि घर घाण झालं ना की आपल्याला काहीच काम करायला उत्साह येत नाही. श्लोक आणि ओवी तर जबरदस्त कामाला लागले होते बरं का मंडळी. ओवीच्या हाताला येत नाही म्हणून बघा कशी खुर्चीवर बसून खिडकी स्वच्छ करून द्यायला लागली मला. आणि एवढं छोट्या छोट्या हाताने ना एवढी सगळी कामं करून जातात ना की आपल्याला काय त्यांनी कामं केलेलं समजत पण नाही. एवढं मस्त असं दोघांनी पण सोफा स्वच्छ केला होता. तसं तर मला भांडी घासूनच घ्यायची होती बरं का, पण वेळ कमी असल्यामुळं मी भांडी फक्त पुसून घेतली आणि रॅकवरचे कागद पण बदलून घेतले. श्लोकने बघा एवढ्या छोट्याशा या वाटीमध्ये एवढं मस्त असं चिनी गुलाब लावलं आहे आणि त्याला काठी तर एवढी छान लावली होती ना, बघून मलाच हसायला येत होतं. नवीन पडदा पण मी लावला होता आणि श्लोकनं आणि ओवीनं खिडक्या एकदम स्वच्छ करून घेतल्या होत्या. म्हणून म्हणलं मस्त असं मनी प्लांट त्याच्यामध्ये ठेवूया म्हणजे एकदम छान वाटेल. तसं तर आमचं घर एकदम असं साध्या पद्धतीचं आहे बरं का मंडळी, पण ना आपण जेवढं स्वच्छ ठेवाल ना तेवढं चांगलं वाटतं. आता आपलं किचन पण एकदम मस्त असं चमकायला लागलं आहे बरं का मंडळी. किचन घाण झालं ना अजिबात किचनमध्ये काय करायला उत्साह येत नाही, म्हणून म्हटलं अगोदर हे काम करून घेऊया. आणि आज ना सासूबाईंचा गुरुवार असल्यामुळं या पापड्या मी त्यांना तळायला ठेवल्या होत्या, त्या पण मला तळायचे. चला तर मग.